मित्रांनो, अंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि या उपोषणासाठी जे काय आपले मराठा बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था उद्या होणार आहे. आज संध्याकाळी अ, खिचडी पुलाव होणार आहे, व्हेज दम बिर्याणी.
व्हेज दम बिर्याणी,
आणि हे बीडचे सर्व आपले मराठा बांधव आलेले आहेत.
एक मराठा
जरांगे पाटलाचा बाले किल्ला.
व्हेज पुलाव होणार आहे संध्याकाळी, अ, त्याच्यासाठी तयारी सुरू आहे. आलू आहेत, अद्रक आहेत, त्यानंतर कांदा आहे. कांदा सर्वांना खूप तेज आहे, सर्वांना रडवते, सर्वांच्या डोळ्यात पाणी आहे. त्यानंतर लसूण पण आहे. खूप उल्हास आहे, खूप जो- जोशपूर्ण कार्यकर्ते सर्व आपले मराठा बांधव बीडून आलेत. जरांगे पाटलांची जी जन्मभूमी आहे तिथून आलेले आहेत. सर्व बांधव तयारीला लागलेत संध्याकाळसाठी. जे काही महाराष्ट्रातील आपल्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव येतील त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था आहे, बघू शकता आपण.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
एवढं
ए, रामा बारीक मोठा काप म्हणजे शिजला ना बारीक होते.